लक्षात ठेवा, कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचण येऊ द्या, आपल्या जीवनामध्ये खरं बोललं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि हे नेहमी आपण एक वाक्य बोलतो, जे माणसं खरं बोलतात ना त्याच्या जीवनामध्ये वनवास असतो. खरं बोलणाऱ्याच्या पाठीमागे त्रास असतो. सध्या जमाना जरी खोट्याचा असला तर एक दिवस सत्याचा विजय होतो, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. खरं बोललं पाहिजे महाराज, काही असो. पण दुर्दैव असं आहे सध्याच्या काळामध्ये पावला पावलाला माणसं खोटं बोलतात, पावला पावलाला. बाकीच्याच नाही, पण मी सुद्धा दररोज दहा पाच किलोमीटरचं खोटं बोलतो. लंबे महाराज तुमचा फोन आला होता, मी निघालो म्हणलो होतो, पण नेमकं घरी आलो होतो. आम्ही सुद्धा लबाड बोलतो, खोटं बोलतो. कधी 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 एखाद्या गावाला आम्ही, मी आज पार सोलापूरहून आलो, कशासाठी? आज म्हणणार नाही काहीच नाही. तर बाबाला जर म्हणलं मी सोलापूरहून आलो, बाबा म्हणते सोलापूर नाही बिजापूरहून या. कधी कधी आम्ही स्वार्थासाठी खोटं बोलतो, लक्षात ठेवा. काही माणसं आपल्या आयुष्यामध्ये खोटं कधीच बोलले नाही. महाभारत एक पात्रात एक पात्र आहे, त्यांचं नाव आहे युधिष्ठिर. नेहमी सत्यवादी महाराज, नेहमी सत्यवादी. एक प्रसंग असा होता, द्रोणाचार्यांचा मृत्यू व्हावा किंवा द्रोणाचार्य युद्धामध्ये शांत बसावेत हे कळण्यासाठी एकच गोष्ट आवश्यक होती. त्यांना अश्वत्थामा पुत्राच्या निधनाची वार्ता कळाल्यानंतर द्रोणाचार्य शांत होणार होते. भगवंतांनी सगळीकडे अफवा उठवली, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. द्रोणाचार्याने सांगितलं, जोपर्यंत धर्मराजाच्या मुखातून मी हे ऐकत नाही तोपर्यंत मी यावर विश्वास ठेवणार नाही. भगवान धर्मराजाकडे धर्मराजाने सांगितलं, धर्मराजा तुम्हाला म्हणावं लागणार आहे अश्वत्थामा मेला. धर्मराजा म्हणले, देवा मेलाच नाही तर म्हणू कसा? नाही म्हणणार नाही, तुमचा विजय होणार आहे. धर्मराजा म्हणले, हारलो तरी हरकत नाही, पण खोटं बोलणार नाही. बरोबर आहे. सध्याच्या काळामध्ये तर वाईट वाटतं महाराज, कोर्टामध्ये भगवद्गीता आहे महाराज, कोर्टामध्ये माझी तर अपेक्षा आहे या कोर्टातली आमची भगवद्गीता बाजूला काढली पाहिजे महाराज. धडधड लोक गीतेचे शपथ वाहतात, नुसतं म्हणतात गीते शपथ, खरं बोलेन खोटं बोलणार नाही. आणि गीतेचे शपथ घेऊन सुद्धा जर खोटी साक्ष देत असतील तर ही माणसं अठ्ठावीस प्रकारच्या नरकापैकी कोणत्या नरकात जातील मला काही सांगता येणार नाही. विठाल.
शेवटी भगवंतांनी विचार केला, जोपर्यंत धर्मराजा म्हणणार नाहीत अश्वत्थामा मेला तोपर्यंत द्रोणाचार्य विश्वास ठेवणार नाही. मग शेवटी भगवंतांनी विनंती केली, अश्वत्थामा नावाचा घोडा मेला हे माहितीये तुम्हाला? ते म्हणले मान्य. मग त्यावेळेला मग म्हणले म्हणा अश्वत्थामा मेला. मग द्रोणाचार्य म्हणले हा अश्वत्थामा मेला म्हणे, पण नरोवा कुंजरोवा म्हणत असताना भगवंतांनी शंख वाजवला. याला म्हणायचं सत्यवादी राजा युधिष्ठिर किंवा सत्य बोलणारे धर्मराजा महाराज. लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये छोट्या छोट्या स्वार्थासाठी, छोट्या छोट्या फायद्यासाठी कधीच खोटं बोलायचं नाही, सत्य बोलायचं. अभंगाच्या तिसऱ्या चरणात
निश्चयाचे फळ सत्य बोले मुखे सत्य
सत्य अभंगाच्या तिसऱ्या चरणात महाराज लिहित आहे, सत्य बोले मुखे. काय केलं पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये? नेहमी सत्य बोललं पाहिजे. बघा तुम्ही, माझ्या साधू संतांनी कधीच असत्याचा स्वीकार केला नाही, सत्य सांगत राहिले. आणि लक्षात ठेवा, भगवान परमात्मा हा सत्य स्वरूप आहे आणि सत्य स्वरूप भगवान परमात्मा असल्यामुळे सत्याचा स्वीकार करणारा तो नक्कीच भगवान परमात्माला यो मत भक्त समे प्रिया, तो भक्त नक्कीच तो व्यक्ती भगवंताला प्रिय होतो. म्हणून आजपासून आपल्या आयुष्यामध्ये सत्याची कास धरायची. लक्षात ठेवा, खरं बोलल्यानंतर वनवास होतो, खरं बोलल्यानंतर त्रास होतो, हे जरी मान्य असलं तरी आपल्या आयुष्यामध्ये आपण खरं बोलावं. सत्य बोले मुखे. आणखी काय केलं पाहिजे? दुखवे अनेकाच्या दुःखे. दुसऱ्याला जर दुःख झालं तर आपल्याला त्याचं दुःख झालं पाहिजे. आपल्या सर्वांना माहित आहे, ज्ञानोबारायांच्या जीवन चरित्रामध्ये सांगितलेली कथा आपल्या सर्वांना पाठ आहे. रेड्याच्या पाठीवर फटचापकाचा फटकारा मारला, ज्ञानोबारायांना त्याचं दुःख झालं, एवढं दुःख झालं पाठीवरती वळ उमटल्याची अवस्था ज्ञानोबारायांची निर्माण झाली. बघा, लक्षात ठेवा, जेव्हा दुसरी माणसं दुःखामध्ये असतात, दुसरी माणसं जेव्हा अतिशय अडचणीमध्ये असतात, त्यावेळेला ते दुःख आपल्याला सुद्धा झालं पाहिजे. बरं का, लक्षात ठेवा, खऱ्या अर्थानं सगळ्याच लोकांचं दुःख आपण हलकं करू शकतो असं नाही, सगळ्याच लोकांना आपण दुःखातून काढू शकतो असंही नाही महाराज, पण कमीत कमी त्याच्या दुःखामध्ये सहभागी तरी झालं पाहिजे की नाही? सहभागी झालं पाहिजे. समजा एखाद्याची म्हैस मरू नये पण मेली, मेल्यानंतर कमीत कमी जाऊन त्याला म्हटलं पाहिजे, अरे अरे कशी मेली, काय झालं, असं असंच म्हणायला पाहिजे. लोक तसं म्हणत नाहीत महाराज, हा मला येळ ताक दिलं नव्हतं म्हणून तुझी गेली, आता किती अवघड आहे महाराज. म्हणजे ज्याचं दुःख झालं त्याच्यावर आणखी दुःखावर जर मीठ चोळण्याचं काम करत असतील तर नक्कीच त्या लोकांची पूजा देवाला जाऊन पोहोचत नाही, देवाला ती सेवा आवडत नाही. सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे. दुसऱ्याचं दुःख झालं तो आपल्याला दुःख वाटावं. मी स्तुती करत नाही, महाराष्ट्रातल्या कुठल्याही कीर्तनकाराला, कुठल्याही कथाकाराला, कुठल्याही संस्थेला जर अडचण आली तर त्या अडचणीच्या वेळेला बाबा त्या माणसाच्या मदतीला जाऊन जातात. मला आपल्या सर्वांना माहित आहे, हे प्रसंग सांगतो, मी सोबत होतो त्या वेळेला. परतूरजवळ एक वारकरी शिक्षण संस्था होती आणि त्या वारकरी शिक्षण संस्थेतून एक मुलगा पळून गेला होता. पळून म्हणजे तो रुसून गेला होता. हे पळून म्हणजे काय, तुम्ही हा थोडंच जंगलात जाता कुठे रुसून जाऊन जाऊन कुठे आळंदीला जाता, नाही तर गावाकडे, नाही तर कुठेतरी बटाटवडे खायला, दुसरं कुठे जाणार आहे. योगायोगाने तो मुलगा गेला. गेल्यानंतर त्यांच्या पालकांनी त्या महाराजावरती वगैरे केस वगैरे केले, बारा भानगडी झाल्या. त्यावेळेला महाराजांनी तिथे जाऊन त्या कीर्तनकाराला आधार दिला, सांगितलं आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत, ते कुठे ना कुठे असेल, तुम्ही घाबरू नका. म्हणजे दुसऱ्या एखाद्या कीर्तनकाराला जर दुःख झालं तर त्या दुःखामध्ये धावून जाण्याचं काम आमचे बाबा करतात. आपणही सर्वांनी केलं पाहिजे. ही सुद्धा एक प्रकारे भगवंताची सेवा आहे बरं का. हीच विष्णूची महापूजा. आणि लक्षात ठेवा, असं करता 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 आपण आपल्या जीवनामध्ये चांगलं करण्याचा काय काय निश्चय करायचा, या अभंगात जेवढे आतापर्यंत विषय सांगितले, आतापर्यंत जेवढं सांगितलं त्याचा आज निश्चय करा. कोणता? स्वामी काज, आपल्या मालकाविषयी आदर ठेवा, गुरुची भक्ती करायची, स्वामी काज ठेवा, गुरुची भक्ती ठेवा, वडिलांच्या शब्दाला किंमत द्या, पितृवचन, मालकाची सेवा करा, खरं बोलणं सोडू नका, असत्याला थारा देऊ नका. आणि मी आजपासून असंच वागणार असा काय करा, निश्चय करा. आणि तुम्ही असा निश्चय केला तर तेच फळ तुम्हाला आपोआप प्राप्त झालं.
निश्चयाचे बळ.